नमस्कार मित्रांनो, मी adish vaidya म्हणजेच तुमच्या आवडत्या मालिकेतला प्रीतम Kavyanjali तुम्ही बघत आहात आणि आत्ता मी आहे ITSMAJJA यांच्यासोबत आणि आता आपण सुरू करणार आहोत इट्स मजाचा my first segment. So let's start. तसं तर छोट्या छोट्या गिफ्ट्स बरंच झालेलं आहे, पण I think पहिलं एक चांगलं गिफ्ट जे मी अनेक वर्ष जरा मला भीती होती स्वतःला गिफ्ट करायचं, कारण मी ते तोडेन किंवा फोडेन असं वाटायचं मला, ते एक माझा आयफोन. <laughs> सो आधी मी अँड्रॉइडवर होतो, पण ॲपलचे फोन जरा एक्सपेन्सिव्ह असतात, पण मला वाटायचं की यार मी नाही घेतला पाहिजे कारण माझ्या हातनं फोन लवकर पडतो. पण मग मी शेवटी धाडस करून स्वतःला एक हा फोन गिफ्ट केला. सो आत्ता मला पहिली ती आठवण आहे लगेच. असं तर नाही आठवता येणार, पण मला एक मेमरी आहे, जर आपण लहानपणीच सुरुवात केली असणार, ती आहे कहो ना प्यार है. आणि माझ्या आईसोबत मी प्लाझा सिनेमामध्ये गेलो होतो, मला आठवत आहे. हात पकडून रस्ता क्रॉस करत ती मला घेऊन गेली होती आणि मला पहिला चित्रपट सिनेमागृहात बघितलेला मला कहो ना प्यार हेच आठवतो. जी माझी पहिली गर्लफ्रेंड झाली होती साधारण शाळा संपल्यानंतर कॉलेजच्या डेजमध्ये, तीच जिला मी पहिल्यांदा प्रपोज केला. <clears throat> पहिलं नाईट आउट हे मला आठवतं आहे, मी शाळा होती आणि शाळेतलं पहिलं बंक होतं माझं ते. प्रत्येकजण आपण एकदा तरी बंक करतोच. आणि तो माझा कझिन भाऊ होता, जवळचा भाऊ आहे, त्याच्यासोबत आम्ही एकत्रच आम्ही क्लासमेट्स होतो आणि आम्ही ठरवलं होतं आज एक शाळा बंक करून आपण पिक्चर बघायला जायचं. मग आम्ही ढोल नावाचा चित्रपट बघितला होता परत प्लाझा सिनेमामध्ये आणि तिकडनं मग जेवण वगैरे गच्चीच्या टाकीवर बसून मग फायनली नाईट आउट वगैरे प्लॅन केली होती आणि that was my first night out with my cousin brother. पहिला फसलेला पदार्थ, <laughs> पहिला फसलेला पदार्थ I think omelette होतं. तसं मला बऱ्याच गोष्टी तशा बनवता येतात, पण ऑमलेटपासून सुरुवात केली होती आणि आज मी प्राऊडली सांगू शकतो that I make amazing omelettes. पण जेव्हा पहिला अटेम्प्ट केला होता तेव्हा ते भयंकर फसलं होतं, कारण ते पॅनमधनं निघेना आणि त्यातले साधारण एक 10 तुकडे येऊन बाहेर आले होते, ते अख्खं ऑमलेट नव्हतं. सो या. माझी क्रश म्हटलं तर एक हॉलिवूडची ॲक्ट्रेस आहे गॅल गॅडॉट, जी वंडर वुमन हे कॅरेक्टर प्ले करते आणि तिला बघितलं की ऑनस्क्रीनमध्ये साधारण प्रेमात नव्याने एक विश्वास जागृत होतो. म्हणजे एक पत्थर भी <laughs> प्यार कर बैठेगा उससे, इतकी ती गोड आहे.
फर्स्ट लव्ह लेटर हे मला मिळालं होतं ॲक्च्युली, मी नव्हतं लिहिलं होतं. एकेकाळी एक छोटंसं एक प्रेम प्रकरण छोटंसं झालं होतं तेव्हा ते लेटर मला आलं होतं आणि व्यक्त केल्या होत्या भावना आणि छान वाटलं होतं जेव्हा एक पहिलं पहिलं आपल्याला कोणीतरी लेटर दिलं होतं तेव्हा. मी लव्ह लेटर असं काही केलंय पण एक फार नंतरच्या काळात, म्हणजे पहिलं जे होतं ते मला मिळालं होतं. पहिल्यांदा घरच्यांचा मार मी तेव्हा खाल्लाय जेव्हा मी माझ्या वडिलांच्या पाकिटातनं 100 रुपये चोरी केले होते. म्हणजे प्रत्येकजण आपण एका पॉईंटला असतो यार, काहीतरी कुठेतरी करतो आणि मला तेव्हा <laughs> वडिलांनी झापलं होतं की तुला काय वाटतं मला माहीत नाही माझ्या पाकिटात किती पैसे आहेत, आणि मला असं वाटायचं की जाम पैसेवाला आपला बाप आणि एक घेतलं तर काय फरक पडतो. But that was like I was very naive that time, कळायचं नाही. पण जेव्हा धपाटा खाल्ला होता तेव्हा साधारण एक सगळंच मला एक वेगळा प्रकाश पडला डोक्यात <laughs> आणि तिकडनं मग एक स्वतःहून सगळं करण्याची एक नवी सुरुवात माझी झाली आयुष्यात. पहिला फोन घेतला होता तो एक माझा एक, मी कंपनीचं नाव नाही घेणार, बट एक फोन होता, स्वस्तातला होता आणि तो मी स्वतःच्या पैशांनी तो घेतला होता. त्यात एक मला वाटतं ओके नोकियाचा एक फोन होता I think, आणि त्यात स्नेक्स वगैरे ते गेम असायचे तेव्हाच्या काळातला. सो तो आणि एक स्लायडर पण असायचा तो फोन. सो तो ट्रेंडिंगमध्ये होता, पण तो मला परवडत होता, सो मी तो घेतला होता. फर्स्ट रिजेक्शन, असंख्य रिजेक्शन्स एका इंडस्ट्रीत तर रिजेक्शन आम्ही खांद्यावर घेऊन चालतो, it's a part and parcel of our job. पण तसं बघायला गेलं तर फर्स्ट रिजेक्शन असं नाही आठवणार, कारण माझं पहिलं जे होतं एक इंडस्ट्रीत ऑपॉर्च्युनिटी म्हणून जेव्हा मी पहिल्यांदा कोणाला तरी भेटलो होतो, मी आवर्जून सांगेन की भूषण तेलंग नावाचे कलाकार आणि हे आहेत इंडस्ट्रीत अनेक वर्ष आणि ते आता माझे सहकलाकार सुद्धा आहेत. आणि त्यांच्याकडे जेव्हा जयोस्तुते चालू होतं तेव्हा पहिल्यांदा मी त्यांना त्यांच्यासमोर एक ऑडिशन दिली होती आणि मी नवखा होतो, मला इंडस्ट्रीतलं माझं अभिनयातलं काही ओकाठो माहीत नव्हतं, पण मला एक प्रयत्न करायचा होता कारण वाटायचं की काहीतरी होईल. आणि तेव्हा त्यांच्यावरती होतं ते पहिलं रिजेक्शन व्हावं का अप्रुव्हल व्हावं, आणि त्यांनी मला 3 दिवसात फोन करून सांगितलं होतं की तुला एका रोलसाठी मी घेतोय, आणि that's how my first rejection actually was an approval. मग त्याच्यानंतर तिकडनं सुरुवात झाल्यानंतर जे रिजेक्शन झाले ते it became like ते सोपं झालं मला लाईफमध्ये. फर्स्ट प्राऊड मोमेंट जेव्हा मला असं वाटतं एक पॉईंट होता करिअरचा जेव्हा बरंच काय काय चालू होतं, माझं क्रिकेट चालू होतं, मी प्रोफेशनल क्रिकेटर होतो, बऱ्याच गोष्टी MBA CA सुरू होतं, पण एका पॉईंटला सगळं थांबलं होतं आणि अभिनयाची नवी सुरुवात झाली होती. खूप स्ट्रगल चालू होता तेव्हा आणि एक चांगलं काम कॉन्क्रीट काहीतरी मिळावं जिकडे आपलं एक थोडंसं नाव आपल्याला एक कमवता येईल. आणि मला वाटतं एक रात्रीच काही जरा नावाचा शो केला होता मी झी मराठीवरती आणि तो पॉप्युलर झाला, तिकडनं जरा एक ओळख निर्माण झाली आणि त्यासाठी 9 महिने मी सावंतवाडीत राहिलो होतो घरच्यांपासून लांब, आणि तसा नवीन असल्यामुळे It was a very learning stage for me, आत्ताही आहे. पण तिकडे जे मी कमवलं त्या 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 फेजमध्ये, I think तेव्हा आई वडिलांसाठी ती एक प्राऊड मोमेंट होती, कारण मी 9 महिने घरापासून लांब राहून ते सगळं मॅनेज करत एक छान प्रतिसाद मिळाला मला त्या कॅरेक्टरसाठी लोकांकडनं आणि तिकडनं I think माझी खरी सुरुवात झाली लाईफमध्ये. So I think it was a proud moment for my parents. First fan moment, to be honest, ही माझी ॲक्च्युअल झाली होती ती रात्रीस खेळ चाले या शोमध्ये, जेव्हा मी सावंतवाडीला होतो, कारण इतका लोकप्रिय झाला होता शो तेव्हा आणि मला तेव्हा एवढं नव्हतं माहीत की म्हणजे फॅन मुवमेंट काय असतं आणि लोक तुम्हाला जेव्हा त्यांना जेव्हा तुमचं काम आवडतं तेव्हा लिटरली अशा पॉईंटला आलो होतो की आम्हाला फेन्स लावायला लागलो होतं, कारण खूप खूप लोक येऊन भेटायचे आणि शूट त्याच्यामुळे हॉलवरती यायचं. पण तेव्हा जेव्हा लोकांनी सराउंड केलं होतं तेव्हा ते एक पहिलं फिलिंग होतं माझं की ओके, फॅन मुवमेंट काय असतो किंवा आपल्या कामाची पावती आपल्याला या पद्धतीने मिळते ते काय असतं. तर खूप भारी वाटलं होतं आणि I think तो एक अविस्मरणीय क्षण आहे माझ्या आयुष्यातला. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.